इडली डोशाबरोबर आपण अनेकदा साऊथ इंडियन पद्धतीने सांबर बनवतो किंवा केरळी पद्धतीने सांबर बनवलं जातं किंवा प्रत्येकाच्या बनवण्याच्या पद्धती ह्या वेगवेगळ्या असतात. तर आपण नेहमीच सांबर बनवतो, पण उडुपी हॉटेलवाले जे लोकं असतात त्यांचं सांबर बनवण्याची पद्धत अगदी वेगळी असते. सांबरचा पहिला मसाला बनवला जातो. मसाला बनवल्याच्या नंतर तो मसाला घालून सांबर बनवलं जातं. भाज्यासुद्धा अगदी त्यामध्ये मोजक्याच घातल्या जातात. त्याची चव प्रत्येक सांबारपेक्षा वेगळी असते आणि खायला खूप टेस्टी असतं. तर आज आपण उडुपी हॉटेलसारखं इथे सांबर बनवून घेणार आहे. मसाला अगदी कशा पद्धतीने बनवायचा, किती प्रमाणात बनवायचा हे सगळं आपण इथे बघणार आहे. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. एक वाटी मी इथे तुरीची डाळ घेतलेली आहे. आता आपण किती लोकांसाठी सांबर बनवतोय त्या प्रमाणात तुम्ही इथे डाळ कमी जास्त करू शकता. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची, त्यामध्ये एक चमचा मीठ शिजवतानाच घालायचं. एक चमचा मी इथे लाल तिखट घालून घेतलेले, अर्धा चमचा हळद घालायची, अर्धा चमचा हिंग घालायचं आहे आणि साधारणतः दोन चमचे आपल्याला यामध्ये तेल घालून कुकरला अगदी मऊसूद अशी आपल्याला ही डाळ शिजून घ्यायची. जितक्या प्रमाणात ती डाळ गाळ होईपर्यंत आपल्याला शिजवायची, म्हणजे साधारणतः नऊ दहा शिट्ट्या घेऊन आपल्याला डाळ इथे शिजवून घ्यायची. डाळ शिजेपर्यंत आपण इथे सांबरसाठी मसाला बनवून घेणार आहे. तर उडपी सांबर बनवताना काय काय मसाला लागतो तो बघूया. इथे अर्धी वाटी ओलं खोबरं खवून घेतलेले, ओलंच खोबरं घ्यायचं. एक चमचा धने घेतलेले, दोन चमचे चण्याची डाळ घेतलेली आहे, दोन चमचे मी इथे छोटे छोटे चमचे उडदाची डाळ घेतलेली, पंधरा वीस बिया मी मेथीच्या घेतलेल्या आहे, अर्धा चमचा जिरे घेतलेले आणि नऊ दहा काळी मिरी, बेडगी मिरची मी इथे चार पाच घेतलेले आहे आणि आपली जी शंकेश्वरी मिरची असते चपटी ती इथे मी चार पाच घेतलेले आहे. आलं लसूण आपल्याला इथे लागणार आहे. मसाला आपल्याला तेल घालून भाजायचा नाही, कोरडाच भाजायचा आहे, पण भाजताना अगदी आपल्याला गॅस बारीक करून भाजायचा आहे. मसाला भाजला की एक वास त्यामधनं सुगंध सुटतो. मसाला काळा करायचा नाही, पण अगदी व्यवस्थित आपल्याला वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मिरच्यासुद्धा आपण यामध्येच घातलेले, पण खोबरं सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये घालायचं, कारण खोबरं ओलं असल्यामुळं बाकीचे जे आपण मसाले घेतलेले ते व्यवस्थित भाजले जाणार नाही, म्हणून सगळ्यात शेवटी आपलं खोबरं घालायचं. आणि खोबरंसुद्धा आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं की ज्या पद्धतीने त्यामधला कचवटपणा जो असतो तो कमी झाला पाहिजे. तर मसाला आपण इथे कोरडाच भाजून घ्यायचा आहे, तेल वगैरे इथे काही वा घालायचं नाही आहे. थंड झाला की मिरच्या आपल्याला अशा अर्ध्या तोडून मिक्सरच्या भांड्यात घालायच्या, म्हणजे त्या पटकनी आणि बारीक वाटल्या जातात.
तर इथे आपण मिरच्यांचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे, कारण आपण बाकीचे मसाले कोणतेही यामध्ये जास्त वापरणार नाही आहे. आलं लसूणसुद्धा आपल्याला यामध्येच घालायचं आणि सगळ्यात पहिलं आपल्याला हा मसाला कोरडा वाटून घ्यायचा. कोरडा वाटल्यामुळे काय होतं, मिरच्यासुद्धा चांगल्या बारीक होतात, चांगल्या कडक भाजल्यामुळे, आणि डाळीसुद्धा चांगल्या बारीक होतात. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आणि पाणी घातल्याच्या नंतर जसं आपण टोमॅटोची ग्रेव्ही करून घेतो अगदी तसा हा मसाला आपल्याला एकदम ग्रेव्हीसारखा बारीक असा वाटून घ्यायचा, स्मूथ. तर मसाला आपला इथे वाटून तयार झालेला आहे. आता भाज्या अगदी त्यामध्ये मोजक्या घातल्या जातात. लाल जो भोपळा असतो आपला लाल गोडा भोपळा तो इथे घेतलेला आहे. शेवग्याच्या शेंगा, एक बटाट्याची साल काढून छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहे, दोन टोमॅटो आणि दोन कांदे, कढीपत्ता आपल्याला इथे लागणार आहे. भाज्या व्यवस्थित धुवून मी कापून घेतलेल्या आहे. त्यामध्ये एक ग्लास आपल्याला भाज्या बुडतील एवढं पाणी त्यामध्ये घालायचं, अर्धा चमचा मीठ घालायचं आणि भाज्या आपल्याला इथे शिजवून घ्यायच्या. तर भाज्या आपण शिजायला लावलेल्या आहे. डाळ इथे आपण शिजायला लावली होती, तर डाळसुद्धा आपली इथे चांगली शिजली गेलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता डाळीचा पूर्ण असा हलवला की गाळ होतोय आणि पूर्ण डाळ जी आहे ती एकदम अशी मेणासारखी म्हणजे पूर्णासारखी शिजली गेलेली. इथे आपण तडका देऊन घेणार आहे सांबरला. एक मोठी पळी आपल्याला यामध्ये तेल घालायचं, चिरी मोहरी अर्धा अर्धा चमचा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आणि त्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला कांदा आणि कढीपत्ता इथे घालून घ्यायचा. हलकासा कांदा आपल्याला इथे शिजून घ्यायचा आहे, कांदा आपल्याला लालसर परतायचा नाही आहे. त्यानंतर अगदी दोन मिनटं कांदा आपल्याला तेलामध्ये शिजवायचा. दोन टोमॅटो चिरलेले बारीक ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. थोडंसं मीठ घालायचं. मीठ का घातलं तर कांदा आणि टोमॅटो ना तेलामध्ये पटकन शिजला जातो आणि त्याला एक मऊसूदपणा येतो. तर इथे अगदी दोन तीन मिनटं आपल्याला बारीक गॅसवरती कांदा टोमॅटो शिजून घेतलेला एकत्र. त्यानंतर परत आपल्याला त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि थोडासा हिंग आपल्याला तेलामध्ये तडक्यामध्ये इथे घालून घ्यायचा. व्यवस्थित आपल्याला हे हलवून घ्यायचं. त्यानंतरनं अर्धा चमचा लाल तिखट मी इथे घातलेले आहे. इथे मी लाल तिखटचं जे प्रमाण आहे ते अगदी कमी घातलेलं आहे, फक्त कलरसाठी मी तेलामध्ये लाल तिखट अर्धा चमचा घातलेला आहे, कारण आपण मसाल्यामध्ये पण भरपूर मिरच्या घेतलेल्या आहे आणि डाळ शिजवताना सुद्धा आपण इथे लाल तिखट एक चमचा घातलेला आहे. मसाला घालून घेतला की व्यवस्थित आपल्याला केलेलं वाटणसुद्धा घालून घ्यायचं, हलवून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी एक चमचा मी सांबर मसाला घातलेला आहे. तर इथे सांबर मसाला नाही घातला तरी चालेल, पण मी थोडासा एक चमचा भर घातलेला आहे. थोडंसं पाणी घालायचं, व्यवस्थित मसाला ग्रेव्हीसारखा आपल्याला इथे हलवून घ्यायचा आणि झाकण ठेवून पाच मिनिटभर बारीक गॅसवरती मसाला इथे चांगला शिजवून घ्यायचा.
बारीक गॅसवरती मसाला शिजवल्यामुळे काय होतं, मसाला तेल सोडतं आणि त्यामुळे काय होतं, मसाल्याला जो कलर असतो तो खूप छान येतो आणि मसाला चांगला शिजला जातो. त्यामुळे आपल्याला जास्त सांबर उकळत ठेवायची गरज पडत नाही. मसाला आपण चांगला हलवून घेतला की ते शिजवून घेतलेल्या भाज्या आपण यामध्ये घातल्या. आता उडपी लोकं जेव्हा सांबर बनवतात तेव्हा त्यामध्ये अगदी भाज्या मोजक्याच घातल्या जातात. एकतर शेवगा आणि लाल भोपळा आणि दुधी भोपळा हे तीन भाज्या घातल्या जातात किंवा दुधी भोपळ्याच्या जागी बटाटा बारीक चिरून यामध्ये घातला जातो. शिजवलेली डाळ आपल्याला यामध्ये घालायची, अंदाजानुसार आपल्याला पाणी घालायचं. सांबर जास्त आपल्याला घट्ट नाही बनवायचं, तर इथे सांबर आपल्याला या पद्धतीने बनवायचं आहे. आणि त्यानंतर ना इथे मी चिंचेचं पाणी एक छोटीशी वाटीभर, आपल्याला किती आंबट पाहिजे आणि त्यानुसार चिंचेचं पाणी आणि सा गूळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. आता आंबट गोड आपल्याला सांबर किती पाहिजे आपल्या आवडीनुसार तुम्ही इथे कमी जास्त गूळ आणि चिंचेचं पाणी करू शकता. श सगळ्यात शेवटी चवीप्रमाणे मी इथे एक चमचा मीठ घातलेले आहे. सांबर आपल्याला सारखं हलवत राहायचं, नाहीतर खाली डाळ तळाला गेले की सांबर खाली लागतं. आणि एक खळखळून सांबरला उकळी घ्यायची. आता तुम्ही इथे बघू शकताय छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आली की वरचा जो फेस आहे तो आपल्याला चमच्याने मोडून घ्यायचा आणि पाच सहा मिनिटभर बारीक गॅस करून सांबर आपल्याला असंच उकळतं ठेवायचं. तर इथे तुम्ही बघू शकताय कलर किती छान आलेला आहे आणि मस्त असं आपले हे सांबर इथे बनवून तयार झालेले आहे. सांबरचा मसाला कसा बनवायचा, त्यानंतर ना भाज्या किती घालायच्या, सांबर कसं बनवायचं, हे सगळं मी इथे